नवीन डीजेची तपासणी बेतली दोघांच्या जीवावर. विद्युत प्रवाहाच्या झटक्याने दोघांचा झाला मृत्यू. सालोड येथील घटनेने उडाली खळबळ. तारेला रात्रभर राहिले चिटकून. वर्धा जिल्ह्यातील सालोड हिरापूर येथे नवीन आलेल्या डीजेची तपासणी करण्यासाठी मुख्यवाहिनीवरून थेट विद्युत पुरवठा करण्याचा प्रयत्न केला, पण जोरदार विद्युत धक्का बसल्याने दोघांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना सालोड हिरापूर येथे घडली. सूरज चिंदूजी बावणे वय 27 वर्ष, सेजल किशोर बावणे वय 13 वर्ष अशी मृतकाची नावे आहे. ते दोन्ही राहणार सालोड हिरापूर येथे रहिवासी आहे. नवीन डीजे व धमाल पार्टी तयार केली असून आता सोमवारी जन्माष्टमी असल्याने त्यांची ऑर्डर होती. त्यामुळे नव्याने आणलेल्या डीजेची तपासणी करण्यासाठी त्यांनी सेटअप बॉक्स तयार केला होता. सेटअप तयार करून विद्युत जोडणी सुरू केली. याकरिता विद्युत तारावरून थेट विद्युत पुरवठा घेण्याच्या प्रयत्नात असतानाच सूरज व सेजल या दोघांना विजेचा धक्का बसला. दोघेही विद्युत तारांना चिकटल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. दोघेही रात्रभर तारांना चिकटलेल्या अवस्थेत राहिले. सकाळी घरच्यांच्या लक्षात ही बाब आल्याने एकच खळबळ उडाली. या प्रकरणी सावंगी पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पोलिसांचा तपास सुरू आहे.